नमस्कार, मी डॉक्टर अभिजित पाठक, Swasthya Hospital Medical Research Center तर्फे तुमच्याशी संवाद साधतोय. परवाच प्रसन्न ओपीडीत आला आणि त्याची ब्लड शुगर केली तर डायरेक्ट 300. जेव्हा प्रसन्नाला सांगितलं तेव्हा तो आश्चर्यचकितच झाला हो. मग त्याला मी सांगितलं, अरे तुला डायबिटीस आहे, तुझ्या वडिलांना आहे, तुझ्या आईला आहे, अनुवंशिकता आहे, तुझं वजन जास्ती आहे, या सगळ्या गोष्टींमुळे डायबिटीस आहे. मग तो म्हणला आता काय करायचं? तो म्हणला, मी म्हणला आता काय, पथ्य पाळायची, गोळ्या घ्यायच्या आणि व्यायाम करायचा, या तिन्ही गोष्टींचा अवलंब केला तर चांगल्या प्रकारे डायबिटीस कंट्रोल होईल. तुझं वय पण 32 वर्ष आहे, त्याच्यामुळे डायबिटीस कंट्रोल करणं काही तुला फार अवघड नाहीये. तो म्हणला मी गोळ्या तर घेऊ शकतो, व्यायाम पण भरपूर करू शकतो, पण तुम्ही साखर बंद करायला सांगाल तर ते काय आपल्याला जमणार नाही बाबा. आपल्याला दिवसातनं 2 ते 3 वेळा चहा लागतो आणि साखरेशिवाय आपण काय चहा घेऊ शकत नाही. अडली का गाडी? मग त्याला कोणीतरी सांगितलं की शुगर सबस्टिट्यूटचा वापर कर. मग तो विचारायला आला, शुगर सबस्टिट्यूट वापरू का? मग मित्रांनो, शुगर सबस्टिट्यूट बाजारात भरपूर प्रकारच्या उपलब्ध आहेत की ज्याच्यामध्ये सॅकरीन आहे, ज्याच्यामध्ये एरिथ्रोटॉल आहे, ज्याच्यामध्ये सुक्रॅलोज आहे आणि ज्याच्यामध्ये स्टॅव्हिया आहे. हे 4 कॉमन शुगर सबस्टिट्यूट्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत. सुक्रॅलोज, एरिथ्रिटॉल, स्टॅव्हिया आणि सॅकरीन. यातलं सॅकरीन तर अतिशय धोकादायक आहे, ते शक्यतो वापरूच नाही. सुक्रालोज, एरिथ्रिटॉल आणि स्टॅव्हिया ह्याच्यामधलं स्टॅव्हिया हा एक नॅचरल पदार्थ आहे आणि त्याचा अभ्यास बराच प्रमाणात जो शास्त्रीय अभ्यासगट आहे त्यांनी केलेला आहे आणि तो सगळ्यात सेफ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला साखर पूर्णपणे थांबवणं शक्यच नसेल तर चहात किंवा कॉफीमध्ये स्टॅव्हियाचा वापर करा, तोही मर्यादित प्रमाणातच करा. साधारणतः एका चमच्याला इक्विव्हॅलंट स्टॅव्हियाची एक गोळी असते, त्या 2 गोळ्या दिवसातनं वापरा. त्याच्या व्यतिरिक्त जास्त शुगर सबस्टिट्यूटचा वापर करू नका. शक्यतो बिनसाखरेचं घेण्याची शरीराला सवय अंगी बाणवून घ्या, जेणेकरून तुमचा डायबिटीस कंट्रोल व्हायला तुम्हालाच अतिशय चांगली मदत राहील. आरोगी राहा, सुरक्षित राहा. स्वास्थ्य हॉस्पिटलतर्फे निरोगी जीवनासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.